नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी अशी चविष्ट रेसिपी घेऊन आली आहे जी खाऊन तुम्ही ना चवसुद्धा विसरणार नाही, एवढी सुंदर रेसिपी आहे आणि कमी साहित्यात ही रेसिपी होणारी आहे आणि लवकर होते. मुलांच्या टिफिनसाठी कधीही तुम्ही ही चपाती भाकरीबरोबर ही रेसिपी खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी ना अंडी घेतले, ते अंडी उकडायला ठेवलेली आहेत. अंडी आहे ती आपल्याला ना उकडताना थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे, छान अशी अंडी लवकर होऊन जाते, उकळली जाते. आणि 4 कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो हे चांगले बारीक चिरून घ्यायचं आहे. आता गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता हे कांदे मी चांगले असे बारीक चिरून घेतले, ते घालून घेते मी आता. तर कांदा आता मी चांगला आता हा भाजून घेते. तर आता हे सगळा कांदा आपण घालायचा आहे याच्यामध्ये आणि मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर परतताना ना तुम्ही थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर असा भाजला जातो. तर मी आधी पहिले व्यवस्थित परतून घेते थोडासं आणि मग मीठ घालते. आणि मीठ घालून चांगलं आपल्याला हे मस्त असं जरा मेन व्हायला पाहिजे कांदा आणि थोडासा रंग असा चेंज व्हायला पाहिजे कांद्याचा. आता मीठ घालून चांगलं आता हे आपण परतून घ्यायचं आहे. तर आता परतून घेत आहे तोपर्यंत मी अंडी उकडायला ठेवली, ती उकडून झालेली आहे. तर मी आता ती काढून घेते. तर आता थोडीशी थंड करून घ्यायची आणि मग आपण ती चांगली याची अंड्याचा वरचा जो कवच आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा बघा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण एकदा जरा व्यवस्थित हा कांदा परतून घ्यायचा आहे. परत कांदा परतून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आलं लसूणची पेस्ट घालायची. तर आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची घालून मी ही पेस्ट रेग्युलर अशी करूनच ठेवते घरामध्ये. तर आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा ही अशी आलं लसूणची पेस्ट घालणार आहे आणि ती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे कांद्यामध्ये. आणि आलं लसूणची पेस्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर कोथिंबीर हे आपण कांद्यामध्ये पण घालायचं आहे आणि नंतर वरूनसुद्धा घालायचे, कारण याची चव खूप मस्त अशी लागते. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. टोमॅटो मी हे 2 घेतले, ते पण बारीक चिरून घेतले आहे. कांदा बघा असा व्हायला पाहिजे एकदम मस्तपैकी चांगला व्यवस्थित भाजला पाहिजे, नाही भाजला तर गोडूस लागू शकतो, त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित चांगला परतून घ्या. आता मी हा टोमॅटो पण व्यवस्थित आपण परतून घेते. तर आता हा झाकण लावून जरा 1 मिनटं असं वाफ काढून घेते, म्हणजे लवकर हा टोमॅटो शिजला जातो. तर आता 1 मिनटं मी ताट ठेवून चांगला तर शिजून घेते. आता मी अंडं व्यवस्थित त्याचं कवच काढून घेते. तर आता हे असं हाताने, तर तरी पण हे बघा अंडं अजून गरम आहे. तर आता मी सगळे हे याचे कवच सगळे काढून घेते. आणि आता हे बघा असं मी सगळे आता अंडी व्यवस्थित साफ करून घेते ह्याच्यातली. आणि आता ह्याचं असे बारीक तुकडे करायचे आहेत असे. तर तुम्ही अशी लांबट पण कापू शकता, एकदम बारीक पण चिरू शकता, आपल्यावर आहे तुम्हाला कसं जर तुम्हाला अंड्याचे तुकडे ठेवायचे ते. असे करून मी सगळे व्यवस्थित असे चिरून घेतले. तुम्ही याच्यापेक्षा बारीक पण चिरू शकता, पण मी असे थोडे मोठेच ठेवलेले आहेत. आता बघा टोमॅटो पण चांगला असा हा मेन झालेला आहे. 1-2 मिनटं असं चांगला मेन करून घ्यायचा आहे टोमॅटो.
आता आपण ह्याच्यात ना मसाले ॲड करायचे आहेत, पण आधी जर हे थोडे प्रेस करून घेते टोमॅटो, म्हणजे मेन झालेला आहे तर चांगलं असं ना व्यवस्थित. तुम्हाला जर वाटलं तुम्ही याच्यामध्ये टोमॅटोची पेस्टसुद्धा टाकू शकता, पण हे असं टोमॅटो छान लागतो असं बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा. हा मी घातलेला आहे मालवणी मसाला, तर तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही घालू शकता. तर आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे, तर एक्स्ट्रा असा काही मसाला घालायची गरज नाही. आणि काश्मीरी मिरची पावडर ही कलरसाठी घातली, तर ही तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि मस्त अशी मुलं अशी आवडीने खायला पाहिजे, त्यासाठी म्हणून मी एक पॅकेट असा मॅगी मसाला घातलेला आहे. तर मॅगी मसाले अजून छान टेस्ट येते, हॉटेलसारखी टेस्ट येते. तर नक्की तुम्ही मॅगी मसाला अंडा मसाल्यामध्ये घाला, छान लागतं. आता ना हे जरा परतताना ना ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण चांगला हा मसाला ना एकत्र मिक्सिंग व्हायला पाहिजे. तर आता हा मसाला असं ह्याला म्हणजे पाणीच नाही असल्यामुळे हे मसाले करपू शकतात, तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचंच आहे. तर आता मी थोडं थोडं करून असं हे पाणी घालणार आहे. पहिल्या आधी मी व्यवस्थित एकदा परतून घेते आणि मग आपण हे परतून हे करायचं आहे, पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. ह्याची चव बघायची आहे, जर मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ वगैरे घालायचं आहे. मसाला जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही तिखट मसाला तुम्ही ॲड करू शकता.
आता ह्याच्यामध्ये आपण
अंडी घालायची, ती बारीक चिरून ठेवलेली उकडलेली, आणि चांगली अशी व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आहे. आता परतून झाल्यानंतर याच्यात थोडंसं आपण पाणी अजून घालायचं आहे आणि मग झाकण लावून आपण ह्याला अजून एक अर्धा मिनटं अशी वाफ काढून घ्यायची. ही अंडी वगैरे चांगली अशी उकडलेली आहे, त्यामुळे ह्याला जास्त असा वेळ लागत नाही, लगेच होते आणि अशी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही पावाबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि म्हणजे ह्याला काही जास्त साहित्यही लागत नाही, मस्त अशी रेसिपी आहे. टिफिनसाठी तरी योग्य आहे, सकाळच्या घाई गडबडीत तरी लगेच रेसिपी होणारी आहे. तर नक्की डब्याला वगैरे, मिस्टरांचा डब्बा किंवा मुलांचा डब्बा नक्की करा. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचं आहे. आणि मस्तपैकी असा बघा तवा मसाला, अंडा तवा मसाला रेडी आहे. बघा कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. आणि मी ह्याच्याबरोबर खायला तांदळाची भाकरी केली, आमच्या कोकणातली स्पेशल. तर मस्तपैकी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेलच. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल.
तर मी माझ्या मालवणी रेसिपीमध्ये एकदम ज्या अवघड रेसिपी
तर एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीत दाखवते. तर तुम्हाला अशाच जर सोप्या सोप्या पद्धतीतल्या रेसिपी जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की ती रेसिपी तुम्हाला नक्की कमी साहित्यामध्ये ट्राय करून दाखवेन. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.